पदी नाशिक जिल्ह्यातील प्रकाश गोसावी यांची एकमताने बिनविरोध निवड. राज्यस्तरीय कार्य करण्याची बैठक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे घेण्यात आली. त्यामध्ये महाराष्ट्र कार्यकारिणीचे अध्यक्ष, सरचिटणीस पदाची निवड करण्यात आली. अध्यक्ष, कार्य अध्यक्ष व प्रदेश सरचिटणीस यांची निवड करण्यात आली. श्री प्रकाश भीमपुरी गोसावी, पिंपळगाव बसवंत हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ग्रामीण अध्यक्ष व मर्चंट बँकचे माजी उपाध्यक्ष व आत्ताचे संचालक, तसेच ॲडव्होकेट जयंत बी गोसावी, परभणी यांची कार्याध्यक्ष म्हणून, सरचिटणीस म्हणून नाशिक रोड दर्शन गोसावी समाज व अध्यक्ष सेवानिवृत्त विभागीय अधिकारी, नाशिक महानगरपालिका संजय रतन गिरी गोसावी एकमताने बिनविरोध पाच वर्षासाठी निवड करण्यात आली. इतर पदाधिकाऱ्यांची निवड अध्यक्षतांच्या परवानगीने लवकरच करण्यात येईल. माजी अध्यक्ष पुणे प्राचार्य डी के गोसावी, अखिल भारतीय दशनाम गोसावी समाज न्यू दिल्ली, श्री गुरु शंकराचार्य दशनाम गोसावी समाज सेवा समितीचे बाळासाहेब गोसावी, सिडको नाशिक, धन्यकुमारी पुरी तुळजापूर धाराशिव, संपत्तीपुरी बीड, स्वच्छता नंदगिरी न्यू दिल्ली, राष्ट्रीय अध्यक्ष मुन्नागिरी गोसावी पंढरपूर, ॲडव्होकेट विलास भारती ठाणे, दयानंद गिरी ठाणे, प्रतीक गोसावी अमरनाथ मुंबई, ॲडव्होकेट राजेंद्र बन मराठवाडा, संतोष गोसावी पिंपरी चिंचवड पुणे, परमानंद गोसावी, दत्ता गोसावी निफाड, माजी जिल्हा अध्यक्ष सूर्यभान गोसावी नाशिक, कृष्ण गोसावी पुणे, ज्ञानेश्वर गोसावी, बाळासाहेब गोसावी नवी मुंबई, शरद गोसावी धुळे, विनोद गोसावी सातारा, बीबीएस न्यूज महाराष्ट्र भरत गोसावी, राजू गिरी दिघे आळंदी पुणे. संपूर्ण जिल्ह्यातील समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्ह्यांमध्ये कार्यकारिणीची बांधणी केली जाईल. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष यांची नियुक्ती केली जाईल. महाराष्ट्रातील समाज बांधवांची संघटना मजबूत करण्यावरती भरही देण्यात येईल.